कोकणची माणसं साधीभोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. असाच प्रत्यय आम्हाला येतोय. कोकणात आम्ही आलोय. छान प्रत्येक ठिकाणी इतकं सुंदर सुग्रास जेवण आणि असा छान आपल्याला मनाला बांधून ठेवणारा परिसर. प्रत्येक अगदी छोट्याशा छोट्या हॉटेलमध्ये पण म्हणजे इथलं साधेपण म मनाला इतकं भावणार आहे की आपण ते शोधतो. विशेषतः जेव्हा आपण शहरात राहतो तेव्हा आपल्याला कळतं की साधेपणातला आनंद आणि समाधान काय आहे. असे इथे छान आम्ही झाडाखाली जेवण केलं आत्ताच. बघितलं तर सगळी नारळाची झाडं आहेत. रात्री इथे लाइटिंग होत असणार आहे छान. लाईटच्या माळा लावलेल्या आहेत झाडावरती. कावळे येत आहेत, बाकी पक्षी आहेत. अशी छान साधी सुंदर झाडं लावली आहेत. त्याच्यामुळे हा परिसर खूप वेलकमिंग आहे.